अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा हा भाग खूप महत्त्वाचा आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला तीन नियम सांगणार आहे. तुम्ही जर का हे तीन नियम आवर्जून पाळलात, स्वामी सेवा करीत असताना हे तीन नियम जर तुम्ही आवर्जून पाळलात तर स्वामी तुमचे साथ कधीच सोडणार नाहीत, याची खात्री मी आज तुम्हाला देत आहे. कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून नक्कीच पहा. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत, स्वामींचे भक्त आहोत. आपण स्वामींची सेवा करतो, अगदी मनोभावे करत असतो. आपण स्वामींच्या मठात जात असतो, स्वामी केंद्रात जात असतो, तिथे स्वामींचे दर्शन घेतो, स्वामींना नमस्कार करतो. हे पूर्ण आपण मनोभावे करत असतो. पण कधी कधी काय होतं, आपल्या हातून कळत न कळत काही चुका होत असतात, हे आपल्या लक्षात येत नाही आणि ह्याच चुकींमुळे आपल्याला स्वामींचा अनुभव मात्र येत नाही, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही, कारण आपल्या छोट्याशा चुकीमुळे. मग आज हीच चूक मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. मग तुम्ही देखील ह्या छोट्या छोट्या तुमच्या हातून चुका होत आहेत का, तर हे व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला नक्कीच लक्षात येईल. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत. मग जे कोणी नवीन स्वामी सेवेकरी नवीन स्वामी सेवेत रुजू झाले आहेत त्यांनी गुरुवारी आपल्या घरी स्वामी महाराजांचा फोटो किंवा छोटीशी मूर्ती आवर्जून आणायची आहे. प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याकडे स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती असणे आवश्यक आहे. आपण स्वामी भक्त आहोत, मग स्वामींची प्रतिमा आपल्यासमोर आपल्याला रोजची रोज दिसली पाहिजे. ज्या देवतांची आपण आराधना करीत असतो त्यांची प्रतिमा, त्यांचा आत्मा आपल्या डोळ्यासमोर असला पाहिजे, त्यांचे दर्शन आपल्याला रोजच्या रोज झाले पाहिजे. म्हणून जुने जे सेवेकरी आहेत त्यांच्या घरी स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो आहे, हे खरे आहे. पण जे नवीन स्वामी सेवेत रुजू झाले आहेत, जे नुकतेच स्वामी सेवा करत आहेत, त्यांनी गुरुवारीच्या दिवशी स्वामी महाराजांचा छोटासा का होईना फोटो आणायचा आहे किंवा मूर्ती आणायची आहे आणि आपल्या देवाऱ्यामध्ये त्याची स्थापना करायची आहे. आता आपण स्वामींची सेवा करीत असतो, स्वामींची पूजा करीत असतो, अगदी मनोभावे श्रद्धेने करीत असतो, पण आपल्याकडून काही छोटीशी चुका होत असते. ती चूक म्हणजे कोणती, तर काळे कपडे घालून आपण स्वामी महाराजांची पूजा अजिबात करायची नाही. खास करून गुरुवारच्या दिवशी तरी काळे कपडे घालायचे नाही आणि काळे कपडे घातल्यावर स्वामी महाराजांची पूजा मात्र करायची नाही. हे आपण कटाक्षाने टाळायचे आहे. हीच छोटी छोटी चुका आपल्या लक्षात येत नाही आणि आपल्याला स्वामींचा अनुभव येत नाही. मग काळे कपडे शक्यतो टाळायचे आहेत. इतर वेळा तुम्ही घाला, पण पूजा करताना आपल्याला काळे कपडे, काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही.
हे आपण आवर्जून लक्षात घ्यावे. देवांची पूजा करीत असताना काळ्या रंगाचे कपडे घालणे वर्ज्य आहे, ते कटाक्षाने टाळले पाहिजे. काळ्या रंगाचे कपडे घातले जातात तर ते कालभैरव या पूजेमध्ये घातले जातात, परंतु स्वामी महाराजांच्या पूजा करीत असताना आपण काळ्या रंगाचे कपडे हे अजिबात घालायचे नाही. दुसरा नियम म्हणजे स्वामींना रोजच्या रोज मुजरा करणे. आपण रोज आंघोळ झाल्यावर दररोज नित्य नियमाने स्वामींचा फोटो असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल तर त्यास मुजरा करायचा आहे. स्वामींना आपल्या डोळ्यासमोर आणायचे आहे आणि त्यांना मनोभावे मुजरा करायचे आहे. हा किंवा ही सवय आपल्याला आपण दररोज नित्य नियमाने दैनंदिन लावून घ्यायची आहे. एखादा दिवस विसरला अजिबात नाही. ही सवय मुजरा करण्याची जी सवय आहे ती आपल्याला रोजच्या नित्य नियमाप्रमाणे करायची आहे. आणि आपण कुठेही बाहेर जा तर स्वामींना प्रार्थना करायची आहे की स्वामी महाराज मी बाहेर जात आहे, तुम्हीही माझ्यासोबत चला, असे म्हणून तुम्ही त्यांना प्रार्थना करायचं, त्यांना नमस्कार करून बाहेर जायचं आहे. आणि तुम्ही पहा, तुम्हाला खरोखरच वाटायला लागेल तुम्ही एकटे नाही आहात, स्वामी तुमच्यासोबत आहेत. हा भास तुम्हाला व्हायला लागेल जेव्हा तुम्ही ही प्रार्थना करून बा-, घराबाहेर जाल की स्वामी महाराज मी बाहेर जात आहे, तुम्ही देखील माझ्यासोबत चला, असे रोजच्या रोज आपल्याला बाहेर जाताना म्हणायचे आहे. तिसरा आणि शेवटचा म्हणजे रोज एक माळ जप करायचा आहे. एक निदान एक माळ तरी स्वामी महाराजांच्या नामस्मरणाचा जप आपल्याला करायचा आहे. तर नामस्मरण कसं करायचं? एका ठिकाणी शांत जागी जाऊन बसायचं आहे, आपले डोळे बंद करायचे आहेत आणि स्वामी महाराजांचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणायचा आहे. मन शांत करायचं आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ या नामाचा अकरा वेळा अकरा माळी जप करायचा आहे. हा देखील खूप महत्त्वाचा नियम आहे. फक्त नामस्मरणाने आपल्या आयुष्यामध्ये किती मोठे बदल होतात हे तुम्ही जेव्हा नामस्मरण सुरू कराल त्यावेळेस अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. इतकी ताकद आहे स्वामी नामाच्या नामस्मरणामध्ये. फक्त अकरा वेळा अकरा माळी जप आपल्याला करायचा आहे स्वामीच्या नामस्मरणाचा. काही लोकांना कामानिमित्त बाहेर जावं लागतं, सकाळची धावपळ खूप असते, परगावी जायचे असते, मग अशा लोकांना अकरा माळी जप करणे शक्य होत नाही. मग अशा लोकांनी काय करावं की रात्री झोपण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ नामाच्या नामस्मरणाचा अकरा माळी जप करायचा आहे. रात्री वेळ निवांत असतो, मग झोपण्यापूर्वी फक्त दहा पंधरा मिनिटे लागतात. तर अकरा माळी जप करून झाल्यावर, स्वामींचे नामस्मरणाचा मंत्राचा जाप करून झाल्यावर एक ग्लास पाणी प्यायचं आहे आणि झोपी जायचं आहे. फक्त इतकंच करायचं आहे. आणि तुम्ही पहा, तुम्हाला झोप ही चांगली लागते आणि दुसऱ्या दिवशीची जी सकाळ आहे ती सकारात्मक बनते. इतकी ताकद आहे या नामस्मरणामध्ये. तर स्वामी भक्त हो, तुम्ही देखील हे तीन नियम आपल्या दैनंदिन स्वामी सेवेत, स्वामींची पूजा करत असताना, स्वामी नित्यसेवा करत असताना ह्या गोष्टी जर आवर्जून पाळल्यात तर स्वामी महाराज आपली साथ कधीच सोडणार नाहीत. हेही तितकंच खरं आहे. स्वामी महाराज नेहमी सांगतात, बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे, अखंड आहे. मग आपण आपलं काम अगदी निर्मळ मनाने करायचं आणि स्वामींचा आशीर्वाद घेत राहायचा. तर भक्त हो, आज मला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा की ताई तुम्ही सांगितलेली माहिती खूप महत्त्वपूर्ण वाटली आणि तुम्हाला ही माहिती खरंच आवडली असेल तर जाता जाता कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि ही माहिती होईल तितकं तुम्ही पुढे शेअर करा. म्हणजे जे कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, जे नवीन स्वामी सेवेत रुजू झाले असतील त्यांना देखील ही माहिती नक्कीच कळायला हवी. धन्यवाद. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी सेवेत, एका नवीन स्वामी विचारामध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.